हॅलो.
व्हॉट्सअप देखो ना व्हॉट्सअप.
हॅलो.
हम्म, बोलो.
बाप रे बाप, कोण कोण आहे हिरो? विल्सन का?
एडगर विल्सन. हा बोल.
अरे विल्सन, अं, कुठली रे बाबा आरपी मध्ये तू कुठला, म्हणजे हिस्ट्री काय तुझी? अं, कुठला मोठा गुंड होता तू आणि मागच्या कुठल्या शहरात होता?
भरपूर शहरात. तुम्ही ज्या शहरात
काय काय अच्छा, काय केलंय मागच्या शहरात तू? जरा माझं मागची आरपी सांग तुला, कुठून तुला कुठल्या सर्व्हरमधनं काय केलंस तू?
गँगस्टरच केले मी.
अच्छा, किती लोक मारली?
हा, भरपूर मारले.
काय बोलतो? आणि सर्व्हरमधनं बॅन किती वेळा भेटलाय?
एकदा पण नाही, बघू शकता.
काय बोलतो, नक्की का?
नक्कीच.
हा.
एक एक आहे ना एक.
हम्म.
असू दे, राहू दे आता.
अरे असू दे, राहू दे आता काय?
नाही नाही, बाकीच्यांची नावं नाही घेत, राहू दे.
हा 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 अरे घे रे नाव, काय विषय?
नाही नाही.
मला वाटतंय तुझा एक्सपिरियन्स खूप मोठा आहे रे तुझा, कमीत कमी पंधरा वीस वर्ष तर खेळत असेल आरपी, नाही का?
विनाकारण त्यांना hate नको. एवढा कुठं आहे?
विलियसन.
तुमच्या एवढा.
आरामात घे, आरामात.
अरे तुमच्या एवढा कुठे बोलतो, तुझ्या एवढा बोल मला, मला रिस्पेक्ट नको देऊ ती लोकांना बघून.
करायला नाही बसलो.
तुझे अरे इथे आम्ही सिरियस बोलतोय आणि तू ते खादबीत बोलतोय स्टाईल मध्ये मायची लुख्या, जरा इज्जतीत बोल.
हे बघ, ऐक, ऐक, ऐक. ऐक, नाही, नाही.
तुला इज्जत देणं कळतं का?
नीट बोलणार
आरपी मध्ये तर नाहीच आहे, तू इथे पण इज्जत नाही देते.
अजून नीटच बोलत होतो मी.
मग कुठला रुबाब आहे हा तुझ्याकडे आलाय तो?
कसला रुबाब आहे?
ॲटिट्यूड कसला आहे तुला? अरे बोलतानाच कळलं मला. हा बोला.
आहे तीच भाषा आहे.
अरे लुख्या, त्या मुपासाची तू बोलतोय, पहिले तू जाणून तर घे की हा कोण आहे काय आहे. डायरेक्ट तू पोलीस स्टेशनला पोलिसांसमोर नडतोय, एवढा कुठला पाहिजे तू? कुठला आहे रे तू? आहे कुठला विल्सन?
तू एक मिनिट थांब, मी बोलतो, थांब, जाऊ दे तू थांब.
एक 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 मिनिट, एक मिनिट.
अरे काय?
अरे याचा रुबाब बघ च्या आईला बो- अरे सुरुवात त्यांनी मूड घालून
हा, बोला.
हो, चिल, चिल, चिल,
गेले. काय ती स्टाईल आहे भाई.
तू इथं स- समजून नीट सांगायला आलाय का तू रुबाब
अरे हा ना जेरी म्यूट रे ना, जेरी म्यूट
सांगायला
एक मिनिट थांब ना, श्रीमान, मी बोलतोय त्याशी.
रे,
हा तू तू समजून नीट इथं विषय मांडायला आलाय का तू रुबाब
चिल चिल.
विषय मांडायला अरे रुबाब-
करायला आलाय? हा मग बोल बोल. हा मग मग मी खूप अं, जणांना मारले, हा मग मी ban- हे काय?
स्वतःची लाड करतोय लुख्खा.
अरे पण-
हा काय आहे कोण? हा कुठला आहे रे हा?
गेममध्ये मारलेत, पण मी
कोण आहे तू बाबा एवढा मेन? हा रुबाब कुठला आहे तुझ्याकडे? किती मारले तू लोक एवढी? वा, जे सिरियस आरप्या करतात ना ते अशी रुबाब नाही करत हा इकडे.
अरे तुला बोलायचं- बोलायचं सेन्स आहे का? तू कोणाशी बोलतोय, काय बोलतोय आणि एवढा ॲटिट्यूड मध्ये बोलतोय हा?
अरे बाबा, तू आहे कोण रे बाबा? तू कुठला आहे?
अरे गेम मधली
मला ना अं, शुभम, तू आपला
ए- ए- एक मिनिट थांब, मी आता ऐकलं बाबा, तू एवढा रुबाबात बोलतोय. मी ह्याच्या आधी पण ह्याच्या पहिले नीट बोलवतो. तू आहे कोण रे?
वा, तुझ्या एवढा ॲटिट्यूड मी आजपर्यंत फील नाही केला रे कुठे जेवढा तुझ्याकडे.
आमचा- बघ बाबा, इथं आम्ही श्रीमानच्या ह्याच्यामध्ये कंट्रोल मध्ये ॲटिट्यूड मध्ये नाही बोल, म्हणजे रुबाबात नाही बोलत.
हा?
तुला आमचा रुबाब बघायचा आहे का? तिकडे तू खाऊन पिऊन आमच्याशी, म्हणजे तुला डिस्कॉर्डला बोल, आम्ही तुला जोकर म्हणून बोलवलं का इथं?
त्याला आम्ही इकडे सिरियस बोलतोय, सगळीकडे पंधरा वीस पोरं उभी आहेत आणि तू हा बोल ना, हा काय हा तुझ्या आईला तुझ्या.
आणि एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
तुला.
ऐक आता तू श्रीमंत, तू बोल ना त्याला. अरे जरा नीट बोल जरा. तो काय नीट काय, तुम्ही पण तसंच बोलता, मी पण.
हा.
काय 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 म्हणजे काय बोलायचं काय तुला नक्की?
बोललोच नाही मी, पहिली गोष्ट म्हणजे.
अरे तू बोलला आता विल्सन चापटवलं आता तुला.
अरे बाई, बाबा,
तू सो- ए, तू सोलापूर कोल्हापूरचा आहे का रे?
आहे कुठला रे तू? सोलापूर कुठला आहे रे तू?
हा?
अरे
कोल्हापूरचा आहे.
रात्रीतूनच
वाटलंच मला, कोल्हापूरचा आहे ना तू?
सोलापूरमध्ये.
भेट जरा कोल्हापूरला चल.
मी काय
नाही अरे
सोलापूर कोल्हापूर
बोलतोय?
नाही रे
बोल,
अरे पण
चेतन, भेटाभेटीचा विषय नको, कोल्हापूरला भेटायची पण
आम्ही येतो भेटायला तिथं.
अरे शांत.
आवश्यकता नाही. विषय काय आहे की हा रुबाब नको करू बाळा. तू कुठला असशील, तुला जाम एक्सपिरियन्स असेल, तू जाम काय कमवलं असेल, तू पक्का मोठा कोणतरी असशील तर तुझ्या घरी. तुला जर इथे खेळायचं असेल ना, इज्जतीत वाग, भाषेचा प्रयोग नीट कर.
इज्जतीत गेला नाही तर निघ इथून.
तू खूप मोठा गँगवॉर कर, लोकांना मार काय कर, पण प्रेमात वागायला शिक.
हा,
हा रुबाब आहे ना तुझ्याकडे ठेव, खाता बिताना तू कोणाशी बोलत असतो ना त्याचा रुबाब ठेव. अरे लुख्या, आम्ही बाकीच्यांशी बोलताना पण रिस्पेक्टमध्ये बोलतो, बघत नाही समोरचा कोण आहे, मोठा आहे का छोटा, आम्ही इज्जतीतच बोलतो. हा कुठला रुबाब आहे तुझ्या? आई वडिलांनी ही शिकवण दिले का तुला? कॉलेजला आहेस का जॉबला आहेस का असाच टाकलेला आहेस?
आणि गेम मध्ये मारलेल्याचा एवढा ऍटिट्यूड आहे तुला.
आणि गेम मध्ये मारले तर कसला ॲटिट्यूड आहे भावा?
अच्छा ए अ, अरे एक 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 मिनट, आप वही हो क्या जो पीडी में अ, कुछ भी बोल रहे थे राणा के पीछे?
हा हा तोच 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 आहे, हा तोच आहे.
हं, हं. मीच आहे, मीच आहे.
अच्छा, नाही घ्या घ्या घ्या.
आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आता मी
हो.
नाही, इथं इथं तुला
त्याच्या ड्रेसिंग, एक मिनिट, त्या ड्रेसिंग सेन्स वरून सांगतो, करण जो लाल टी शर्ट वाल्याच्या बाजूला जो बाजूला होता ना हेल्मेट घालून, तो हाच आहे. कारण की मी त्याची चाल ओळखतो का नाही.
ऐका नाही, नाही. ऐक, ऐक चेतन, चेतन थांब, थांब, चेतन.
ए ए बघ, तू माझ्याबरोबर होता भावा, तू जास्त माझ्याशी मला बोलायचं नाही तुझ्याशी.
ऐक, ऐक, ऐक थांब, थांब.
नाही नाही नाही, तुला बोलायची पद्धत नाही ना, तर तू डिझर्व करत नाही की तुझं मी ऐकून घेऊ.
ऐक आजचा मॅटर म्हणतोय का चेतन, चेतन थांब. ऐक, ऐक.
नाही, मला बोलायचंच नाही, मला बोल.
ऐक आज आजचा मॅटर बोलत बोलत अशी मी आज सर्व्हरला आलोच नाही. आलोय पण नंतर बाहेर गेलेलो आहे. मी चेक करू शकतो लॉग्स आहेत नाही.
अरे मग तुला तू एवढा रुबाब आला कुठून रे तुला? हा, तुला बोलायची अक्कल नाही, तुझ्याशी काय बोलू मी आता?
अरे तुला इथं आरपी करायला नाही बोलवलं, तुला इथं क्लिअर करायला बोलवलंय.
अरे इथं तुला सगळंच काय समजून काय घ्यायचंय, काय विषय काय झाला त्यासाठी बोललाय तू.
आणि तू आ उडव उडवायची उत्तर नको देऊ मित्रा.
त्यात तू बोलतोय हा मग ऍटिट्यूड, हा मग तू बोलतो मग तसाच मी पण बोलणार, हा मग मी मारलेत, मग मी बॅन नाही खाल्ला, बॅन नाही खाल्ला, तुला बॅन देऊ का मी आयुष्यभरातून?
अरे ऋतू ऋतू अरे.
अरे हा दहा ठिकाणी बॅन खाऊन
बोलताना लय रुबाबात बोलतोय,
अरे म्हणून चेतन
आलेला, इथं नाही नाही म्हणतोय.
डोक्यात जाते मोठा.
आणि करण, म्हणून मी बोलतो ना, नका मला सर्व्हरमध्ये घेऊ, कारण अशा लुख्या लोकांसोबत आर्ग्युमेंट करत बसायला लागते यांची लायकी नाही. स्वतःला मेन समजतात ते. काय रुबाब आहे बघ त्याचा भाई. इकडे आपण एवढी लोक आहेत, इकडे बरीच लोक अशी आहेत भावा जी चांगल्या चांगल्या पोस्टवर आहेत आणि ती इकडे येऊन शांतपणे आपलं ऐकतायत, सगळे बोलतायत, मुद्दे मांडतायत.
त्या डाय
आता एक छोटा मोठा मॅटर झाला, ते वॉर लाईक प्रिन्स वगैरे सगळे, त्यांनी पण प्रेमात ऐकलं, तो बंड्या पण बोलला, त्यांनी पण मान्य केलं, हो आता आपण पुन्हा नाही, आपण आरपी मध्ये नीट खेळू. मग हा तू एवढ्या ॲटिट्यूड मध्ये काय बोलतोय भावा? हा कुठला ॲटिट्यूड घेऊन आला तू?
तो डाय तो डायलॉन पण सॉरी बोलला, त्याचं चुकलं म्हणून.
सॉरी. ऐक श्रीमान सॉरी.
डायलॉनच्याच खांद्यावरती बसलाय हा.
तुला वाईट वाटलं असेल ना माझ्या बोलण्यावरून तर सॉरी.
अरे वाईट म्हणजे रुबाब एवढा आहे, एवढा रुबाब नसावा भावा माणसामध्ये. तुला प्रेमात तू आरपी सारखाच.
पण ऐक ना, ऐक ना श्रीमान, ऐक ना, ऐक ना, ऐक, ऐक ना, ऐक ना. एक फक्त एक बोलतो फक्त एवढं ऐक फक्त. ठीक आहे. आता आपण त्या दिवशी पीडीमध्ये पहिलीच भेट झाली. ठीक आहे.
हम्म
बरोबर आहे की नाही? तेवढीच भेट झाली. त्याच्या आधी आपण सर्व्हर लॉन्च होऊन दहा पण दहा दिवस झाले. ठीक आहे. तर मला तुझ्या बॅकग्राऊंडबद्दल माहीत नाही, तुला माझ्याबद्दल काय माहीत नाही. ठीक आहे. मी आपला बेसिक आपला जो सर्व्हर आम्हाला काय एक बेसिक माइंडसेट असतो कुणाचा पण नवीन सर्व्हर लॉन्च झाला की कुणाचा पण बेसिक माइंडसेट की सर्व्हरमध्ये पहिले सगळ्यात सगळे आले की महिना दोन महिने ग्राइंडच चालतो सगळ्यांचा. भेटा-भेटी इकडं-तिकडं तेच आहे.
तेवढं होतं का नाही श्रीमान भाऊ तेवढं सांग फक्त. बाकी कोण चेतन पण खेळतो. तुम्ही सगळे ऐक चेतन ऐक ना.
मला माहिती आहे, मी तिथे गेलो. एक मिनिट, मला सगळा मॅटर माहितीये, मला नंतर समजला. मी मुफासा आला माझ्याबरोबर, तो बीटीएस ची फर्स्ट कॉपी त्याच्या तो कंप्लेंट करायला गेला, तर मी एवढंच बोललो की ठीक आहे, जिसके बारे में
हो, तू पण तिथं होता. हां.
अरे पण ऐक ना भावा, तू पण का
मुफासा ने बोला ना, एक मिनिट करण, जिसको बोला है ना मुफासा वही बोलेंगे.
हं.
तर तुम्ही मागून ट्याव करत होते, रुबाब झाडत होते, क्या क्या हमने देखा विटनेस म्हणून.
नाही, नाही. ऐक, ऐक.
एक मिनिटात आम्ही तेव्हा पण तुम्हाला तिथं आतमध्ये बोललो, तुम्ही जरा आवाज कमी करा, तुमचा काय रोल येत नाही.
हां, हां. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर मुफासाला तो लाल दुसरा जो आहे राणा, तो जास्त बोलत होता, वाजत होता.
हं.
तेव्हा पण मी त्याला पकडायची आरपी केली की बाबा ह्यांना पकडू, ह्यांना मा- म्हणजे माफी मागायला लावू कपडे काढून. तर ही आरपी करायला तुम्ही शहरातून बाहेर निघून गेले, घाबरले, बरोबर. तिथं तुम्हाला बाहेर जायची गरज नव्हती. जर आरपीचा विषय तर आरपी सारखा तुम्हाला येऊन आम्ही जी आरपी केली त्या आरपीला तुम्हाला फॉलोअप घेऊन आम्हाला ती आरपी करायची होती, तर तुम्ही तेव्हा पण घाबरून गेले.
नाही.
मग ते स्ट्रीमवर तो बोला.
ऐक ऐक ना ऐक ना चेतन. चेतन आता एक तिथंच क्लिअर करतो, ठीक आहे. तो जिथं आरपीमध्ये तिथं भरपूर विषय झाला, ठीक आहे.
हा.
मग तिथून आम्ही निघून गेलो, बरोबर आहे. ज्यावेळेस पीडीवाल्यांनी तुम्हाला बाजूला केलं ना आम्हाला बाजूला केलं. पण आहे ना तिथे विषय काय झाला माहिती आहे का? तो जो जॅक होता, तो काय झाला, की तो तुझा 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 मित्र होता.
हम्म.
तो तुझ्या ओळखीचा होता. आम्ही दोघं नव्हतो, ठीक आहे. आम्ही फक्त त्याच्या ओळखीचे होतो.
हा, नव्हते तुम्ही. हा, बरोबर आहे.
हां, बरोबर आहे. हां, मग तो जास्त आम्हाला काय वाटलं, की तो म्हटलं ते राणाला म्हटलं, "बघ हा त्यांच्याच बाजूला चाललाय. तर आम आम्ही त्याला सपोर्ट करतोय, एक सबूत म्हणून आलोय." तिथं श्रीमाननी पण कमूल कबूल केलं होतं पीडीच्या समोर, की माझ्या मित्राने त्याला मारलेलं आहे. ठीक आहे. मग फक्त पीडीला आम्ही म्हटलं, की सर असं-असं आमची कंप्लेंट आहे. तिथं अ, हे होते ऑबेरॉय सर होते. ठीक आहे. त्यांचं कॅ म्हणजे बाहेरचं नाव नाही माहिती पण आरपी मधलं नाव माहिती आहे.
नाही ठीक आहे. अरे ऐक ना, ऐक ना, हा मॅटर मला माहितीये, श्रीमानला माहितीये, सगळ्यांना माहितीये.
हां, ऐक ना चेतन हां. नाही ऐक की.
मॅटर आता हा नाहीये. तुझ्यावर आम्ही एवढे भडकलोय त्याचं कारण हे का हेच जर तू स्टार्टिंग पासून नीट सांगितलं असतं, समजून बोलला असता, तर हा विषय एवढा वाढला असता का?
ऐक ऐक ना चेतन हां, हां. ऐक तरी सांगतो.
आता आता तुझ्या तुझ्याबद्दल राग तिरस्कार निर्माण झाला.
हं.
आता तुझं काय ऐकून घेऊ मला ते सांग. तू
हे बघ ऐक
इकडं
स्टार्टिंगला ही भाषा का
अरे चेतन
याचा
वापरली?
अरे अरे भावा,
जेव्हा तुझ्यावर आम्ही बिल्ला आलो तेव्हा तू एकदम नरम घेत- झाला तू. हा, आता तू प्रेमाने बोलायला लागला.
सगळ्यात महत्वाचं काय सगळ्यात महत्वाचं काय माहिती का तुला? तुमची एक दिवसाची दोस्ती.
मला माहिती आहे माझं बोलणं कारण काय कारण सांगतो मी कारण सांगतो ऐक ना,
का
ऐक ना भावा,
ऐक ना,
का तुझा असा का
ऐक ना.
ऐक ना चेतन सांगतो मी कारण.
बोलतोय तू?
कारण सांगतो मी कारण सांगतो ना मी का बोललो रागात.
परिणाम झाले का तुझ्या डोक्यावर?
आधीच थोडं घरी वादावाद झालता.
हा बोल.
त्याच्यामुळं मला
अरे पण घरचा
एक मिनिट एक मिनिट ओ विल्सन
राग आधीच ऐक,
वाद घरी
भाऊ,
ऐक,
घरचा वाद तुझा
हे
ऐक, ऐक.
ठेवायचा.
मला नका सांगू, घरी सगळ्यांचे वादावाद असतात.
घरचा गडच.
मी कित्येक वेळा काही मोठे मोठ्या प्रॉब्लेम मधनं आलोय आणि दुसऱ्या सेकंदाला स्ट्रीमवरती सगळ्यांपुढे हसत असतो, ते मला नका सांगू का वादावादचा विषय.
ऐक ना श्रीमान, ऐक ना, ऐक ना, ऐक ना. हां, मी तुझी नाही, नाही मी आता झोपतच होतो. ऐक ना, मी झोपतच होतो. मला सकाळी जायचं होतं जॉबला. मी स्ट् स्ट्रीम बघितली. मग मी हा नॉट मी आलता इथं व्हीसीला. तर त्याच्यावर बोलत होते, की तुम्ही मी मी पाहिजेल होतो नाही का, की जो दुसरा पोरगा होता तो पाहिजेल होता तुम्हाला.
अरे पण ऐक ना बाबा, ते जाऊ दे रे, भंकस नको लावू, जरा शांत बस.
अरे तुझा तो मॅटर तू सांगणं बंद कर, आम्हाला इंटरेस्टच नाही तुझ्या मॅटर मध्ये.
मी काय बोलतो तुला, तू मला तुझं मॅटर नको सांगू. तुझ्या घरात काय प्रॉब्लेम झाला, तू घरचा ताग आमच्यावर काढणार का? आमचे मॅटर ऐकशील का चक्कर
माझ्या पण घरात रोज रोज
यहाँ पे
येऊन पडशील तू.
मारामाऱ्या होतात, मला कुत्र्यासारखा मारतात.
यहाँ पे कितने किसने किसके बहुत कितने कितने प्रॉब्लम चल रहे हैं तेरे को पता भी नहीं होगा, मालूम है?
अरे, पण तीन दिवस
अरे
अरे एक
झालं तीन दिवस झाले एकच
याला काय वाटलं माहितीये का?
मिनिट, एक मिनिट
आरपी चालू आहे.
याला काय वाटलं तो पोलीस स्टेशनमध्ये वाकडच जाईन.
भावा ऐक, तू एवढा दोस्त जिगरी दोस्त नाही बनत एक दिवसामध्ये का? त्या बीटीएस मुळे तू एवढा रुबाबात त्या मुफासा बरोबर बोलतोय भावा. तू अशा बाहेरच्या कोणत्या बाई समोर बोलशील का तू?
हा, आणि आमचा इश्यू तुमच्याबरोबर नव्हताच, आमचा इश्यू तुमच्याबरोबर नव्हता.
तुम्ही लोक मधीच काय येता?
मग तुम्ही एवढे मुफासावर खवळले का?
नाही, नाही.
म्हणजे हे इंटेन्शनली होतं का की मुफाचा कॅरेक्टर तुला आवडत नाहीये किंवा तुला राग आहे माझ्यावरती काही वेगळा?
नाही, नाही. ऐक, ऐक. नाही, नाही. काही नाही.
तसं काही नाही श्रीमान. ऐक ऐक, त्या दिवशी बघ, आ, तू मला ओळखत नाही, मी तुला ओळखत नाही, हे क्लिअर झालं. ठीक आहे.
अरे बाबा ऐक, ओळखाचा प्रश्न नाहीये.
मग ऐक ना, तू तिथं सुरुवात केली की छपरी लोकं कोण?
अख्ख्या शहराला माहिती आहे की मुफासाचं कॅरेक्टर काय, आणि आम्ही एकाच सर्व्हरमध्ये खेळतो, नवीन सर्व्हरला नाही जात.
नाही, नाही श्रीमान, ऐक ऐक ना.
आमचे आमचे कसे माहितीये का, नवीन नवीन सर्व्हर बनणार रे, पण आमचे कॅरेक्टर आम्ही डिलीट नाही करत. आम्ही एका शहरातनं दुसऱ्या शहरात येतो असं माहिती असतं. तर लोक ना थोडे जाणकार असतात की बाबा हा हे मुफासा आहे, हा आता असा असा आलाय, तसा असा आलाय.
अरे आता आता मला एक गोष्ट सांग.
हां.
तू डायरेक्ट आम्हाला नडाच्या हिशोबात, आणि ते पण तू विटनेस विटनेस एवढा का तापला होता? मग तो बीटीएस भाऊ तर शांत होता ना, तू काय एवढा तापला होता? मला ते कळलंच नाही ते गणित.
अरे तू तू आम्हाला तिथं मला राणाला डायरेक्ट म्हणले, हे दोघं छपरी कोण आहे, ते काय आहे, ते टुच्ची लोकं ही कशाला आले तिथं, नाही का?
पण भाऊ तुम्ही पहिले तोंड का घातलं मधी?
त्याच्यामुळे राहिलं.
अरे पण तो माफिया आहे.
अरे पण तुम्ही आलेत ना त्या सिच्युएशन मध्ये, तुम्ही
एक मिनिट, एक मिनिट थांब करण.
नाही, नाही.
I witness बनून निघून जा ना.
अरे विल्सन भाई, आता तू डोक्यात जातोय माझ्या भाई, तो माफिया आहे.
अरे मला म्यूट दिला काय?
तो माफिया नॉर्मल लोक जर त्याच्या विरोधात कंप्लेंट देतात मग तो टुच्चाच शब्द वापरणार ना. हा आरपीच्या नुसार.
आणि
आणि जर बोलला तर बोलला, तुला टुच्चा एवढा म्हणायला लागला.
इन गेम बोललाय.
हा इन गेम बोलला ना तुला. आणि आता पण तो नीटच बोलत होता.
रिअल मध्ये नाही बोललाय.
आता तू एवढा रुबाबात बोलतोय भाई. आता तुम्ही लोक आहेत ना हे डिस्कॉर्ड वरती असे शहाणपणा शिकवतात ना की तुम्हाला वाटतं तुम्ही लय मोठे माणसंच आहेत.
आता तुम्ही
नाही नाही, तू कुठे बोलला?
अरे तुम्हाला एक्सपिरियन्स असेल विल्सन भाऊ, तर तुम्ही एक्सपिरियन्स असा का वापरताय?
ए ए एक मिनिट, एक मिनिट, ए श्रीमान थांब, ए अरे श्रीमान एक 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 मिनिट थांब ना.
तुम्ही उलटा
मग कुठं ऐकलं तू तो टुच्चा बोलला?
काय काय?
हा, म्हणजे
पीडीमध्ये,
कुठं ऐकलं तू?
स्टेशन मध्ये
पीडीमध्ये, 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 पीडीमध्येच हा मॅटर सगळा झालेला आहे.
हा मग तू पीडी मध्ये तर तू टुच्चा बोललेला तू कधी ऐकलं?
पीडीमध्ये.
कधी बोललेला तो तुला?
अ, जेव्हा पीडी आतमध्ये घेऊन चालले
अरे मामा
माझ्या समोर बोलला करण. अरे
मला एक बोल,
श्रीमानला त्यावेळेस.
अरे
मला एक बोल, मला एक बोल, जर त्या बीटीएस वर मॅटर चाललाय श्रीमानचं माझं बोलणं, तुम्हाला कोणी वकील पत्र दिलं तर तुम्ही विटनेस आता बाहेर राहायचं ना, कोर्टात काम असतं विटनेसचं, तुम्ही त्याचे आई बाबा म्हणून आत का आले?
चेतन समोरून. हां.
अरे करण
आतमध्येच होतो आम्ही त्यावेळेस.
नाही नाही मामा,
भाई, करण भाई काय
नाही नाही करण, एक मिनिट थांब, एक मिनिट
ए करण येड्या
है वो विषय.
थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब करण, गप रे करण, एक मिनिट थांब.
ऐक, विषय तसा नाही. करण तू काही बोलतोय.
अरे ते
अरे ते आरपी आहे बाबा.
ए श्रीमान एक मिनिट, एक मिनिट, ए, ए श्रीमान बाबा, या केसीबीसीचं मला नको सांगू
करण तू मला
अरे बाबा आरपीचं वेगळं असतं रे यार.
बाबा. जेव्हा विटनेस लोक येतात, ऐक,
भाऊ, आयआरएलचं
अरे क-
विटनेस लोक ऐक रे, विटनेस वाले आहेत ना, विटनेस वाले, तर बीटीएस बरोबर मॅटर चाललाय ना, ही दोघं का मध्ये बोलत होती, मला हे बोलायचं.
वेगळं, आरपीचं वेगळं. वेगळं असतंय.
अरे मग मी तुला सांगतो, ऐक ना करण, मी आता मॅटर सांगतो. हे त्यांच्या पद्धतीने बरोबर आले, कंप्लेंट केली पोलिसांना, ते विटनेस म्हणून हा हमने देखा, हमने इनको ऐसा ऐसा किया, हे सांगायला ते आले. ते सगळं बाजूला ठेव, पण तुला टुच्चा बोलला, मग ह्याचा अर्थ तू तुझ्या स्वतःला ते म्हणजे तू फील केलं, म्हणजे तू स्वतः म्हणून आरपी केली श्रीमान बरोबर, म्हणून तू रागाच्या भरात असा वागला. मग याचा अर्थ तू डिझर्व करत नाही भावा आरपी करायचा. तू हा सर्व्हर सोड आणि तू दुसरा कुठला तरी सर्व्हरला जा आणि तिथं ही रुबाब आणि ॲटिट्यूडची भाषा कर.
नाही, कदाचित आमची लायकी नाहीये की तुमच्यासारख्या मोठ्या लोकांमध्ये आम्ही आरपी करू शकू,
हा, आणि ज्यांना कोणाला नसेल सर्व्हर
अरे हा
मला तरी.
त्यांनी आरपी सोडा, आरपी सोडा, हा सर्व्हर सोडा, दुसऱ्या सर्व्हरला जा.
बाहेरच्या सर्वला बॅन आहे.
अजून सांगतो, मला दहा पंधरा लोकांचे मेसेज येतात, दादा आमचं व्हाईट लिस्ट पैसे भरले सगळं केलं, आम्हाला शहर- शहरात एंट्री नाही अजून. तर ते पण अजून होल्डिंगवर आहे. तुम्ही जर गेले तर आमचा सर्व्हर चालणार नाही किंवा आम्हाला काय कॉन्टेंट मिळणार नाही, अशातला भाग नाहीये. तर तुम्ही काय एवढे मोठे क्रिएटर नाहीत की तुमच्याबरोबर आम्ही खेळलो तर आम्हाला कॉन्टेंट मिळेल.
अरे बाबा, आम्हाला कोणामध्येही आरपी आम्ही कोणाबरोबर जात नाही, आमच्या बळजबरी आरपी करत होतात.
आणि आम्ही आमच्यामध्येच आरपी करतो, आम्हाला दुसऱ्यांमध्ये करतच नसते.
आम्ही आमच्यातच चालू असतं.
आता मला जर त्यांनी घनश्यामला त्यांनी जर हाकललाय तर घनश्यामच्या जागी रॉफ लाल आलाय. आमची आता आरपी होणार होती, या मॅटरमुळे ती आरपी बरखास्त झाली, म्हणजे उद्यावर गेली. तुम्ही असले फालतू गोष्टींमुळे जर पॅनिक होऊन आरपी करणार असेल ना तर नका येऊ, तुम्हाला हात जोडतो. आमचा सर्व्हर चांगला आहे, हा आमचा नसून तर आपला सर्व्हर आहे. आणि जर तुम्ही जर त्यात घाण करणारे असतील तर तुम्हाला विनंती आहे माझ्याकडून, तुम्ही नका खेळू. सर्व्हरला खेळणार असेल तर आरपी म्हणूनच खेळा, स्वतः म्हणून खेळत असाल तर तुम्ही सर्व्हर मधून अ, स्वतःहून निघा. बॅन बॅन होण्याच्या आधी स्वतःहून निघा आणि नका खेळू. बरीच लोक यायला बसलेत खेळायला.
बाबा, आणि हा तुझा ऍटिट्यूड आहे ना, तुझ्या जवळ ठेव रे. तू आल्या आल्या काय बोलतोय भावा स्टाईल मध्ये.
नाही जाऊ दे, तो सॉरी पण बोलला त्याबद्दल करण सोड, जाऊ दे विषय.
Received on Google Pay Business.
पण यापुढे असं नको बोलू भावा.
मी नक्की बोलू काय?
आपलाय नाही आता म्हणजे त्याला ओरडलो.
तो हा पाहिजे त्याच्यासारखा गप्प बसू का?
नाही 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 नाही, गप्प नको बसू, जाऊ दे. आपले ते काय आता घरात भांडणं घरात भांडणं काय भाऊ, सगळ्यांच्या घरात विषय होत असतो. माझ्या घरात तर मला सकाळपासून माझ्या पप्पा मारायला घेतात, ते पण रॉडनी, तर संध्याकाळपर्यंत स्ट्रीमला बसायच्या आधी मी मग हसून असतो.
आणि मला तर बसता पण येत नाही, मला तर एवढं मारलंय घरच्यांनी सगळ्यांनी.
आमच्या घरात तर माठ फोडला आता.
तू थांब ना ए कुतुब मिनार, जरा शांत राहा ना, का वाचतोय का देऊ शॉट.
ए बाबा.
जनतेने
जाऊ दे
Received on
At the end है ना, ए
सोडलाय मला जल्दी.
Paytm.
याला तुमच्यामुळे ना, तुमच्या या दोन पाच जणांमुळे ना यार आमची आरपीची वाट लागली.
गाइस गाइस
शी, आज मस्त आरपी होणार होती. शी.
देखो, नहीं नहीं सुनो सुनो गाइस, कैसा है, मैं जानता हूँ आप एक्सपीरियंस्ड हो, लेकिन क्या है कभी कभी है ना, जैसे कि अभी सामने वाला है कोई बंदा तो उसकी एक रिस्पेक्ट होती है.
चिल चिल चिल. नाही नाही.
अभी मैंने मेरी लाइफ में पहली बार जब एक बड़ी आरपी की थी, उसमें मेरे सामने डेक्स्टर करके कैरेक्टर था, डायनामो बन के आया था, बराबर है. तो मैं भी वहाँ पे भाई था, बट मैंने ऐसे नहीं बोला कौन है डेक्स्टर, उसकी क्या औकात है, उसको तो एक दिन में खलास कर दूंगा मैं.
बरोबर.
हे डायलॉग नाही मारले भावा मी.
<chuckles>
मी प्रॉपर आरपी केली आणि ती आरपी गाजली, त्यांच्याही स्ट्रीमवर गाजली, इथेही अं, गाजली. ऐसे नहीं होता विल्सन भाई, अगर आप अच्छी आरपी करना चाहते हो तो हो सकती है. अगर मैंने आपको, चलो मुफासा ने अगर बोला कि अरे ये चिंदी कौन है, छपरी कौन है, तो आप आके बोल सकते हो सर आप ऐसे डायरेक्टली हमें छपरी और चिंदी कैसे बोल सकते हो. फिर मैं तुमको मेरी पहचान बताता, फिर तुम सोचते अरे हाँ ये बंदा थोड़ा ऐसा है तो, और मैं तुमको बाद में तो खुद भी सॉरी, मुफासा ऐसा कैरेक्टर है कि कोई आ जाता है तो खुद भी सॉरी बोल देता है.
हा बरोबर.
तो डायरेक्ट आप मतलब नहीं क्या वो ईंट का जो पत्थर देने का है तो फिर वो उस तरीके से दो ना, पहले सामने वाले को तो जानो तो सही. सामने वाले ने ऑलरेडी चार पांच वर्जन खेले उसी सर्वर पे, उसी सर्वर पे प्रोग्रेस किया है आरपी आरपी लेके. आप बोल रहे हो कि पूरा मेमोरी वाइप करके वो आएगा, तो ऐसा नहीं होता, कुछ ना कुछ चीजें रहती है कनेक्टेड पिछले से. और अगर
और ये बात
मला त्याच्या
आपने आपने पूरा
ना.
मला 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 नीट
नया आप पूरा नया कैरेक्टर बना के आए हो अपना, तो नया कैरेक्टर इतना खौला हुआ कैसे रहता है? क्या हाथ में डंडा लेके मारोगे क्या लोगों के लोगों को?
मला त्याच्या मला त्याच्या त्याच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय. तू म्हणला ना की मी नवीन आहे शहरामध्ये, मला मुफासाबद्दल माहिती नाही, हे गोष्टी माहिती नाही. मग त्यासाठी पहिला दिवस त्यासाठीच असतो की सगळ्यांच्या ओळखी करायच्या. पहिला एक आठवडा एक महिना तेच असतो. हे तुला माहिती नाही, गपचूप जाऊन मायनिंग करणं, ग्राइंडिंग करणं हे नसतं जाऊन.
एवढा पण रूल तुला माहिती पाहिजे. मग एवढे सर्व्हर तू खेळलायस ना, मग हे पण तुला माहिती माहिती पाहिजे.
और इसी चीज़ के लिए ना सर्वर में जॉब्स भी नहीं डाले थे क्या, ताकि लोग एक दूसरे से बात करें, इंटरेक्शन रखे.
नाही नाही बोलतच नाही कोण. हा- म्हणजे
और अरे अरे
कोई भी नहीं
दिसला पण नाही.
और हास्यास्पद चीज क्या पता है क्या कि वो जो बी टी एस जी थे, उसका इतना चिंदी मैटर है ना वो, कि अगर आप नहीं आते ना
बोलता, कुछ भी नहीं करता सीधा.
<chuckles>
आई विटनेस बन के तो हम कॉमेडी करके चले जाते. मुझे पुलिस ने जब बोला ना कि आप ऐसे नहीं बोल सकते उसको, तो मैं सुन ले, तुम दे, अगर मेरी स्ट्रीम देखी होती ना तो मैं तुम देखते कि मैं सुन रहा था पुलिस की कि नहीं नहीं मैं गलती तो मेरे, मुफासा भी ये बोल रहा है कि मेरी गलती तो हुई है, मैंने उसको बी टी एस वगैरह बोला वगैरह, ये बाद में उसकी खिंचाई भी कर रहा हूँ.
नाही तसं पण एक मिनिट आणि
तो मुफासा ऐसा नहीं पुलिस को बोल रहा है, उधर माफिया नहीं आया था उसके अंदर कि भाई तुम मैं कुछ भी बोलूंगा. जहां पे गलत है वहां पे मुफासा एक्सेप्ट भी करता है.
आणि हा दुसरी गोष्ट अ, विल्सनजी, मी बऱ्याचदा नोटीस केलंय, आम्ही दोघं, मी बंड्या आम्ही नडतो आरपी मध्ये.
हम्म.
आम्ही इन बंड्या आणि घनश्याम म्हणून नडतो. जर एखाद्याला नडलो आणि जिथं चुकी असेल तिथं स्वतः मुफासा आमच्या बाजूने येऊन माफी मागतो. तो जर माफिया जरी असला तो त्याची ती आरपी कशी करतो त्यातून काहीतरी शिका, असं करा.
आणि
तुम्ही त्यालाच मारायला येणार, त्याला नंगा करके मारेगा, हे ही आरपी नाहीये. हा तुमचा राग आहे, हा द्वेष आहे, हा तुम्ही स्वतःहून तयार केलेला मनातल्या मनातला राग आहे आणि तो आरपीच्या माध्यमातून काढतात हे दिसून येते. जर यापुढे जर तुम्हाला आरपी नीट करायची असेल तर नीट करा, ना तर सर्व्हरला.
नाही नाही अं, चेतन, मी खूप मी खूप आजपर्यंत माफी मागितले किंवा माफ केलंय.
हम्म.
निखिल, मला हे लोक नको आहेत, यांना बॅन दे किंवा यांना स्वतःहून जायला सांग. त्यांना खूप सर्व्हर पडलेली आहेत. मला अशा सारखे पंचवीस तीस लोक जरी आपली सर्व्हर सोडून जातील मला काही फरक पडत नाही. माझ्याकडे कमीत कमी दहा लाख लोक आहेत आणि त्या दहा लाख लोकांमधले पन्नास हजार लोक पी सी घेतील आणि खेळतील भाऊ, काही फरक पडणार नाही कोणाच्या असण्या नसण्यानी. ही लोक मला नको आहेत. मला आपली लोक खुश करतील, काही विषय नाही. तुला मी मी किती लोक उभी करू एका रात्री, तू येडा होशील. किती पाचशे ठेवतो जागा, पाचशे मी पाचशे भरतो सर्व्हर, अख्खं पाचशेच्या पाचशे फुल करून दाखवतो रोज.
मग ठीक आहे, काढून टाक, काढून टाक.
ही माझी एकट्याची ताकद आहे. तो त्यामुळे हे सगळं मला मला हे
माफ माफ केलंय तुम्हाला पण.
अ,
मला ही भांडणं नको आहेत आणि मला तुमच्यासोबत नाही आरपी करायची बाबा. हे तुम्ही अशी इज्जत काढाकाढी करतील, कारण काय माहितीये का, मे- मला खूप लोक बघत असतात, मला त्यांना एक चांगली आरपी, चांगली एंटरटेनमेंट द्यायची आहे.
आणि सर्व्हरला चांगलीच पोरं पाहिजेत आरपी करायला.
माझ्यासोबत जे आरपी करतात मला त्यांना व्ह्युअरशिप द्यायची असते. मला टॉक्सिक नाही व्हायचंय बाबा, कारण तुमच्यामुळेच कुठे ना कुठे मी तर टॉक्सिक झालो. त्या गायकवाडला हे सगळं केलं, मला पण ते आवडलं नाही ॲक्च्युली मनातल्या मनात. तर ते मला हे नाही करायचंय, मला हे छान छान आरप्या करायच्या आहेत भाई. नाही तर मी होतो मॅकॅनिक परत. निखिल, मला दे माझं गॅरेज भावा, मी बसतो तिकडे जाऊन.
तेव्हा
मी आपला लव आरपी करतो.
नाही, सध्या तरी श्रीमान, सध्या तरी ती आपली आरपी चालू आहे ना, ती आपली चालू राहणार आहे अजून एक
मुफासा
अरे
पंचवीस दिवस.
नहीं मी घे- नहीं आता मी आर घनश्याम
गरुडा.
मुफासा.
अभी मैं आरपी करूंगा और उसके बाद मैं शांत, मैं नो- नहीं करनी मुझे, रट- म्हणजे घ- भांडणच नको मला. हे परत तेच सदमे आले जीवनात, नको बाबा.
नाही, मला पण मला पण TLRP सर्व्हर मध्ये ना मला कुठेही टॉक्सिकपणा नाही पाहिजे. कारण की हे टॉक्सिक बिक्सिक हे इन आरपी ते गेमच्या माध्यमातून करण्यापेक्षा भाई रिअल मध्ये या टॉक्सिसिटी काय असते ते दाखवतो. गेमच्या आधी टाइमपास आहे. आम्हाला आरपी करायची, आम्हाला लोकांना काहीतरी कॉन्टेंट द्यायचा आहे.
छान, छान.
आणि म्हणजे आमच्या आरपी पण एक अशी असते की लोकांना आवडते ती. भांडणं करणारी पब्लिक नाही बघत आम्हाला, भांडणाचा तमाशा बघणं.
आणि अरे चेतन थांब ना, दम लागल चेतन, थांब ना थोडं, थांब ना भावा, एकच मित्र राहिलाय परत नवीन वाला, थांब ना.
विषय काय आहे?
ते सगळं जाऊ द्या, पण हा गरुडा बोलत नाही.
निखिल आणि खरंच तो गरुडा पण काय बोलत नाही आणि निखिल खरंच खूप मेहनत करतोय भावांनो. हे असं थोडं तुमच्या फालतू वागण्यामुळे ना अख्खा मूड जातोय.
पण आता तुम्ही सगळे बोलताय एवढं चांगलं आहे.
तर तुम्ही दुसऱ्या सर्व्हरला जा आणि मस्त एन्जॉय करा आणि हॅपी राहा.
नाही टॉक्सिक लोकच नको आहेत आपल्या च्या- याला नको आहेत. नाही तर आपली मी तर बोलतो ऐक ना बंड्या मी तू श्रीमान आणि आपली जी काही गँग आहे ना जेवढी सात दहा आठ दहा जणांची, पंधरा जणांची, ती लोक राहू आपल्या आपल्या आरप्या करू, उचलू परत पोलीस स्टेशनला दोन तीन चार पाच पोलीस बस झाले, बाकी
आता हे मॅटर हे मॅटर झालं, हे इमानदारीत बोल हा. हा.
अरे आता मला सांग, ये चेतन मुझे बताओ, ये पुलिस वाले जो है ना सारे, उनके साथ आरपी कितनी मस्त रंग रही है, एक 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 करके, पता है क्या तुझे?
कोण नको या जगात. हा मग
मैं वो चंटू बन के पंटू करके भाग रहा हूँ इधर उधर कुत्ते की तरह. कल रात को भी मैं आया था चंटू बन के, लेकिन मैंने ये नहीं किया. अब ये पुलिस वाले देख कितनी हेल्दी आरपी कर रहे हैं, बहुत मतलब अलग ही मजा आ रहा है उनके साथ आरपी करने में, इंटरेस्ट आ रहा है आगे जाके, आ, मतलब बहुत प्रोग्रेसिव आरपी होगी.
ए श्रीमान,
बट ये ऐसे अगर होगी ना चीजें, ये डायरेक्ट टोक पे जाते रहे, मतलब पहले दूसरे दिन में ही डायरेक्ट लास्ट का दिन समझ लेते, तो ये साला जो गोची हो जाती है रे.
काय रे श्रीमान, जसा सर्व्हर चालू झाला तो पांडे पण पोलीस म्हणून आला परत.
हाँ
म्हणजे हा आवडतो सगळ्यांना सर्व्हर बाबा.
हाँ मग और ये अपने सारे जो
मग.
तुम्ही या नवीन नवीन येऊन तुम्ही येणार आणि रुबाब करणार.
कैरेक्टर है ना पुराने वाले, ये आते हैं ना, एकदम अच्छा रमा, फिर अच्छा लगता है सबके साथ. तो यार देखो विल्सन भाई, मुझे आपके साथ कोई पर्सनल भांडन नहीं है, लेकिन मैं मतलब अगर आप सर्वर में अगर ये डिसीजन ले रहे कि आपको रखना ही है तो आप रहो सर्वर में, लेकिन अगर आप आगे कहीं पे मुझे दिखते हो तो मैं आपके साथ कोई आरपी कंटिन्यू नहीं कर सकता हूँ. आप मुझे गाली दो फिर भी मैं निकल जाऊंगा वहाँ से, क्योंकि मुझे झगड़े नहीं करने. ये भाई ये अलग ही है, तुम लोग दिल में कुछ अलग लेके आते हो तो मैं नहीं ले सकता ये दिल पे, क्योंकि मुझे लोगों को एंटरटेनमेंट देना है. मुझे पता है तुम कितने भी एक्सपीरियंस हो आरपी में, लेकिन इस शहर में तुम मेरे आगे नहीं टिक पाओगे. मैं पूरा सर्वर लगाऊंगा तुम्हारे पीछे, तुमको मार के इधर लाऊंगा लाश के तौर पे, और फिर तुम अपने स्ट्रीम पे या अपने किसी हैंडल पे बोलोगे मुफासा ऐसा कर रहा है वैसा है. हारूंगा तो मैं कभी नहीं जिंदगी में, लेकिन मुझे लड़ना नहीं है तुमसे, क्योंकि बाबा नको ती भांडणं, नको ते त्रास, माझं बरं आहे बाबा म्हणजे आहे ते.